आपल्याला करावाच लागणार आहे. प्रचंड परिभ्रमण करणारा हा अवतार आहे. बघा तुम्ही, कुठे काशीचं स्नान, कुठे कोल्हापूरची भिक्षा, कुठे पांचाळेश्वरचं भोजन आणि माहूरची निद्रा. अवतार आहेत. साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू असतील, श्री गोविंद प्रभू बाबा असेल, श्री चक्रपाणी महाराज असतील, भगवान श्री कृष्ण महाराज असतील, पण श्री दत्तात्रय प्रभूंकडे बघितलं तर परिभ्रमण सीमितच वाटतं आपल्याला. आजही परिभ्रमण सुरू आहे श्री दत्तात्रय प्रभूंचं, तुमच्या आमच्यासाठी सुरू आहे. आणि आता कोल्हापूरची भिक्षा मागून पांचाळेश्वरकडे निघालेले आहेत. ज्या ठिकाणी श्री दत्तात्रय प्रभू असतील त्या ठिकाणापर्यंत आपला आवाज जाणं महत्वाचं आहे. श्री दत्तात्रय प्रभूंनाही वाटावं की बाराखांडी करत करत जवळा खांडीला ही सर्वज्ञ प्रतिष्ठानचे पदयात्रा संयोजक आणि पदयात्रेकरू त्या ठिकाणी आलेले आहेत आणि ते माझं खऱ्या अर्थानं स्मरण करत आहेत. म्हणून आपल्या आवाजाने श्री दत्तात्रय प्रभूंचं लक्ष आपल्याकडे आता यावं यासाठी आपण आता आपल्या हृदयातून श्री दत्तात्रय प्रभूंना खऱ्या अर्थानं या ठिकाणी बोलावू. श्री दत्तात्रय. सर्वज्ञ प्रतिष्ठानची ही पदयात्रा, या पदयात्रेचे जनक परमपूज्य आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय माळवाडगाव निवासी आदरणीय श्री दादा, त्याचप्रमाणे परमपूज्य परमादरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय आचार्य प्रवर तरडगाव निवासी आदरणीय श्री बाबा, परमपूज्य परमादरणीय श्रद्धेय आचार्य प्रवर महंत श्री चिचोंडीकर बाबाजी, परमपूज्य परमादरणीय श्रद्धेय तामसा निवासी आदरणीय श्री भोजराज दादाजी अमृते, परमपूज्य परमादरणीय श्रद्धेय महंत श्री नांदेडकर बाबाजी, परमपूज्य परमादरणीय श्रद्धेय आमचे दामोदर अण्णाजी, त्याचप्रमाणे ग्रस्त संयोजक यासह सर्व पदयात्रेतील तपस्विनी संत आणि सश्रद्ध अंतकरणानं सर्वज्ञ प्रतिष्ठानच्या माध्यमातून साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या श्री चरणावर श्रद्धा समर्पित करण्यासाठी सर्व पदयात्रेकरू मंडळी, बंधू भगिनी, या खांडीचे महंत आदरणीय महंत श्री गोविंदराज बाबाजी रिद्धपूरकर आणि उपस्थित असलेली सर्व पंचक्रोशीतून तुम्हा सर्वांच्या दर्शनासाठी आलेली सर्व सद्भक्त मंडळी, गेल्या 29 तारखेपासून आपला प्रवास सुरू झाला.
किंबहुना मी 29ला होतो उद्घाटन त्या दिवशी, कारण मी डेली खांडच केलेली नव्हती. एकदा करायचं होतं तर तिथं काही गोंधळ झाला होता असं समजलं, म्हटलं आता गोंधळात जायलाच नको. आणि मग परमेश्वर कृपेनं खऱ्या अर्थानं सगळं ते मिटलं आणि ती खांड पुन्हा त्या पद्धतीनं त्या ठिकाणी आपल्याला वंदन करायसाठी सोयीस्कर खऱ्या अर्थानं झाली. आणि म्हणून त्या ठिकाणी आलो. पण आता रोज पदयात्रेत यावं असं वाटत होतं. पायाने चाललो नसेल हो मी. मी त्यावेळेस महाराष्ट्रभर फिरत होतो, महाराष्ट्राच्या बाहेर MP मध्येही मी गेलो. मी जरी पायानं फिरलो नसेल तरी मनानं मी सर्वज्ञ प्रतिष्ठानच्या पदयात्रेत मात्र नक्की होतो. मी चिचोंडीकर बाबांना विचारत होतो की बा कुठं आहे, कशी व्यवस्था आहे. पहिल्या दिवशीची तारांबळ चांगली मला माहीत आहे, किनवटला आपण कसे पोचलो. आणि मग आम्ही निघून गेल्यानंतर धोधो पाऊस कसा आला आणि कशा पद्धतीनं हा प्रवास झाला. आणि या कष्टाशिवाय देवही भेटत नाही ना, कसा मिळेल? मिळूच शकत नाही. तुम्ही भाग्यवान आहात, तुम्ही भाग्यवान आहात. खऱ्या अर्थानं 29 तारखेपासून तुम्ही घरदार सोडलं. मग ज्या वेळेस आमचे स्वामी साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूजी हे ज्या वेळेस एक वेळेस श्री दत्तात्रय प्रभूंची महिमा खऱ्या अर्थानं सांगत होते, गुणवर्णन श्री दत्तात्रय प्रभूंचं स्वतः आमचे स्वामी करत होते. प्रसंग कसा असेल बघा ना, एक ईश्वर अवतार दुसऱ्या ईश्वर अवताराची महिमा गातोय आणि हे सगळं सांगत असताना सोबत समोर सगळे भक्तिजन बसलेले आहेत. आणि मग ते भक्तिजन बसलेले असताना डखले आणि चांगदेव हे पटकन स्वामींना प्रश्न करतात की जीजी आम्हाला श्री दत्तात्रय प्रभूंचं दर्शन घ्यायचं आहे. स्वामी म्हणतात कांगा होईल तुम्हा? ते म्हटलं नाही नाही, तुम्ही जर आम्हाला अभय दिलं ना नक्की श्री दत्तात्रय प्रभूंचं दर्शन होईल, तुमचा हात आमच्या पाठीशी असावा. आणि मग स्वामींनी एक विधी विहिला, तुम्हाला जायचंच का श्री दत्तात्रय प्रभूंच्या दर्शनाला, तर मग या पद्धतीनं जा. एकी भिक्षा न करावी, एका घरची भिक्षा नाही चालणार. उपेने न करावे, एका गावात दोन मुक्काम होता कामा नये. गावून गावा जावे, संबंधियाच्या घरी नवचावे. हा विधी जो खऱ्या अर्थानं स्वामींनी विहिला होता तो विधी 29 तारखेपासून तुम्हाला परिपूर्ण घडला.
आणि मग तुम्ही निघालात. आणि मग स्वामींनी पुढेही सांगितलेलं होतं की पहिल्या घाटीवर भेटतील ते दत्तात्रय प्रभू नसतील, दुसऱ्या घाटीवर तुम्ही जाल त्यावेळेस तिथे एक जण तुम्हाला भेटतील संन्यासाच्या वेशेस, तेही श्री दत्तात्रय प्रभू नसतील. पण ज्यावेळेस मेरूवळ्याच्या पाळूच्या तिकडे तुम्ही याल, ती घाट तुम्ही उतराल, त्यावेळेस एक तुम्हाला भेटतील, ते म्हणतील आम्ही दत्तात्रय प्रभू नाही, आणि तेच दत्तात्रय प्रभू असतील. तुम्ही त्यांचे पाय पकडा. विधी आचरला का परमेश्वर प्राप्त होतो. आणि तो विधी खऱ्या अर्थानं तुम्ही 29 तारखेपासून आचरत आचरत खऱ्या अर्थानं या जवळ्याच्या खांडीवर आलेला आहात. नक्कीच तुमची श्रद्धा, तुमची निष्ठा, खांडी ज्यांनी निर्मिती केली ती विश्वनाथ व्यास बाळापूरकरांच्या बाबतीत जरी आपण बघितलं तर तिथे निष्ठा आहे, तिथे चिंता आहे, तिथे चिंतन आहे. तूच व्हावा तूच भेटावा ही तळमळ आहे. पण स्वामींनी सांगितलं, माझ्या साधनदात्यांनी सांगितलं की माहूरला जाता येणार नाही, तेही एक निष्ठा त्या ठिकाणी जपली. आणि त्या माध्यमातून जरी जाता येत नसेल तर हे भगवंता तू माझ्या दर्शनासाठी आता ये. आणि म्हणून प्रत्येक ठिकाणी श्री दत्तात्रय प्रभूंचा खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी चमत्कार विश्वनाथ व्यास बाळापूरकरांना प्रत्येक खांडीवर झाला. ही निष्ठा आहे, ही समर्पित केली की सगळं काही घडतं. स्वामींनी सांगितलं त्या तत्वावर चाललं आणि निष्ठा जर आपली दृढ असली की नक्कीच आपल्याला साधनदाता श्री दत्तात्रय प्रभू भेटल्याशिवाय राहत नाहीत. आणि ती श्रद्धा खऱ्या अर्थानं तुम्ही 29 तारखेपासून जपलेली आहे. सर्वज्ञांच्या श्रीचरणावर समर्पित केली, श्री दत्तात्रय प्रभूंच्या श्रीचरणावर खऱ्या अर्थानं ती समर्पित केलेली आहे. या लीळेत वर्तेचा दृष्टांतही सांगितलेला आहे की लक्ष तिकडे असलं पाहिजे. ते डोंबाऱ्याचा खेळ, वर्तेचा दृष्टांत म्हणजे ती मुलगी चालते, तारेवरून चालते, इकडे पाहत नाही तिकडे पाहत नाही, विचलित ती होत नाही, ती कुठेच विचलित होत नाही. कोण आलं कोण गेलं, डावीकडे पाहत नाही, उजवीकडे पाहत नाही, खाली पाहत नाही, ती एका निष्ठेनं त्या तारीवरच चालते. तिचं लक्ष फक्त त्या टोकाकडे असतं की ते टोक साध्य करायचं आहे. तसं 29 तारखेला तुम्ही निघालात, तुम्ही निश्चय केला, दृढ निश्चय केला की आता ऊन असो, वारा असो, पाऊस असो, थंडी असो, कुठल्याच याला मी घाबरणार नाही. मला आता पदयात्रेचं समाप्तीचं ठिकाण म्हणजे जवळा खांड पोचायचं आहे. आणि त्या निष्ठेनं खऱ्या अर्थानं तुम्ही चालत आलात.
इथे तुम्ही खऱ्या अर्थानं पोचलात. ही संयोजक मंडळी तर खऱ्या अर्थानं महान आहेत. ती आचरणात कृतीत आणून दाखवतात, ती चालतात तेव्हाच त्यांच्या मागे तुम्ही चालता. आणि म्हणून कृतीत आणून खऱ्या अर्थानं तुम्हाला परमेश्वराकडे पोचविण्याची धडपड खऱ्या अर्थानं या संयोजक मंडळाची अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. मला किंबहुना जास्त आनंद घेता आला नाही, पुढच्याही वेळेस घेता येईल की नाही, मला तर वाटतं आलंच पाहिजे पदयात्रेत, पण जबाबदाऱ्या वाढत गेल्या आणि पुढेही वाढतील. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून तरीही मी शुभारंभाला आणि समाप्तीला पोचलो. याचा अर्थ चिचोंडीकर बाबा, मी पूर्ण वेळ पदयात्रेत होतो.
बिल्ला दिला ना.
हे नाकारता येत नाही. बिल्लाही आहे माझ्याकडे, यांच्या गळ्यात नाही, माझ्या आहे. यांनी आधीच काढून टाकले, पण मला माहित आहे अजून पदयात्रा संपलेली नाही. या सगळ्यांचं, हे सगळे आमचे विद्यागुरु बंधू आहेत. दादा तर आता ज्येष्ठ आहेत आमच्यापेक्षा, विषय नाही. बाबाही ज्येष्ठ आहेत, चिचोंडीकर बाबा, मला सगळेच ज्येष्ठ आहेत, मी सगळ्यात लहान आहे म्हणून जास्त लाड करतात माझा. यांच्या लाडामुळेच मी अखिल भारतीय महानुभाव परिषदेचा अध्यक्ष झालो. चालेल. खऱ्या अर्थानं तुमची भेट घेणं महत्त्वाचं होतं. तुम्हाला भेटल्यानंतर माझा देव मला भेटणार आहे याची पूर्ण शाश्वती मला आहे, कारण तुमच्या भेटीत देव भेटे आणि कपाडाचे गोमटे, नवनीत लाभे अवचटे परशास्त्राचे. तुमच्या भेटीमुळे खऱ्या अर्थानं मला माझा साधनदाता या सगळ्या संतांच्या भेटीमुळे तुम्हाला साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू भेटल्याशिवाय राहणार नाही, हे मात्र नक्की आहे. या निमित्तानं इथे येण्याचा योग खऱ्या अर्थानं मला प्राप्त झाला. तुमच्या सर्वांचं दर्शन झालं आणि मी या ठिकाणी धन्य झाल्यासारखं खऱ्या अर्थानं आहे. जास्त वेळ बोलणं.